दिसते का मी तुम्हाला? उंची नाही हो, इथं उभं राहायचं तर उंची असणं फार गरजेचं आहे. याचं हे व्यासपीठ नेहमी जाणीव करून देत असतं. मुकुंदजींचं बोलणं ऐकायला मिळालं, दीपकजींचं बोलणं ऐकायला मिळालं. आणि दीपकजी, मी खरं सांगते, तुम्ही जेव्हा म्हणालात की 4-5 मुलं मला द्या, तर तुम्ही 6 करा आणि माझं पण नाव त्याच्यात घ्या. नाही नाही, कारण माणूस हा कायम विद्यार्थी असतो ना. तुम्ही ज्या क्षेत्रातलं वाचता त्या क्षेत्रातलं मला माहिती नसतं आणि म्हणूनच हे आदान प्रदान फार महत्वाचं आहे की माझ्या घरात काय पुस्तक आहेत ती मला माहिती असतात, पण दुसऱ्याच्या लायब्ररीमध्ये काय पुस्तक आहे ती मला माहीत नसतं. त्याचं वाचन काय आहे, त्याच्या कक्षा काय आहे, किती वेगवेगळ्या ठिकाणी साहित्य आलेलं आहे, किती वेगवेगळ्या विषयातलं साहित्य आलेलं आहे. म्हणून मला वाटतं हे आदान प्रदान अतिशय महत्वाचं आहे. 7वं वर्ष आहे आणि खूप चांगली संकल्पना आहे. डोंबिवलीत पै लायब्ररी आणि आपल्याकडे ठाण्यामध्ये व्यास क्रिएशन्स खूप मोठे आणि छान उपक्रम आहे. त्याबद्दल सर्वप्रथम व्यास क्रिएशन्सच्या सगळ्या टीमचं, निलेशजी, वैशालीताई या सगळ्यांचं आधी मनापासून अभिनंदन. की एखादी चळवळ सातत्यानं करत राहणं हे फार अवघड असतं. तर अशा हे पुस्तक आदान प्रदान. मला आता मुकुंदजींनी कानामध्ये फार छान गोष्ट सांगितली, ते म्हणजे पुस्तकाची मला सुचलेली एक व्याख्या अशी की पुन्हा पुन्हा स्तर वाढवणारी कला, असं मला मुकुंदजींनी आता व्याख्या सांगितली. खरंच आहे, मलाही असं वाटतं की पुन्हा पुन्हा हस्तामध्ये घ्यावं आणि मस्तक त्याच्यामध्ये घालून शांतपणे आपण त्याचं रसाचं अवगाहन करावं त्या याच्यामध्ये जाऊन ते पुस्तक. संस्कृतातला शब्द ग्रंथ, म्हणजे संस्कृतामध्ये नंतर पुस्तक आलंच, पण ग्रंथ शब्द आहे. मला हा शब्द फार आवडतो. याचं कारण का, तर संस्कृतामधला शब्द जेव्हा घडतो तेव्हा त्याच्यामध्ये बराच काही अर्थ साठवलेला असतो. जसं मी षड्जाचं तुम्ही उदाहरण दिलं तसं, तर ग्रंथ म्हणजे काय, तर मुळात ग्रंथ म्हणजे गाठ, ग्रंथी, ती गाठ आहे. आणि एखाद्या विषयाची गाठ जर मला उलगडायची असेल तर मला त्या ग्रंथापर्यंत पोचावं लागतं, जिथे गेल्यानंतर त्या विषयातला बऱ्याच बऱ्याच गोष्टी माझ्या समोर उलगडल्या जातात. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये जे जे लोक बोलतात, प्रवचन करतात, कीर्तन करतात, ती मंडळी कधी बघा, मी आता अभंगाचं निरूपण करतो म्हणत नाही, मी हा अभंगाची उकल करतो म्हणतात. कारण अभंग हा सुद्धा एक ग्रंथ असतो, बांधलेला असतो आणि तो हळूहळू मोकळा करायचा असतो. तसा विषय एखाद्या मोकळा करणारा जो मधला दुवा तो म्हणजे ग्रंथ. आणि असे खूप सारे पुस्तकं, ग्रंथ आता आपल्याला इथे दिसत आहेत. याच्यातूनच मला आणखी एक गोष्ट अशी जाणवली की पुस्तकाचं प्रकाशन असतं, एखाद्या गोष्टीचं विमोचन असतं, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असतं, पण पुस्तकाचं मात्र प्रकाशन असतं.
कारण प्रत्येक पुस्तक कुठल्या तरी विषयावरती प्रकाश देत असतं, म्हणून असेल कदाचित की त्या पुस्तकाचं आता आपण विमोचन वगैरे हल्ली कुठलाही शब्द कुठेही वापरतो, पण म्हणून पुस्तकाचं असतं ते प्रकाशन असतं. या आदान प्रदानामधली मला सगळ्यात आवडते ती गोष्ट अशी की आपल्याला प्रत्येक पुस्तक हाताळायला मिळतं. पुस्तक हाताळण्यासारखं दुसरं सुख नाही. म्हणजे एखादं गोड खोबरं छान बाळ एखाद्याच्या कडेवर असेल तर आपल्याला त्याचा गालगुच्चा घ्यावासाच वाटतो. जर ते आपल्या ओळखीच नसेल तर आपलं असं असं होतं मन की एकदा तरी त्याला हात तरी लावायचा होता. तसं जेव्हा पुस्तकं एखाद्या कपाटामध्ये असतात आणि त्याला कुलूप असतं ना, तेव्हा तसं मन हळहळतं. किंवा लायब्ररीमध्ये सुद्धा आम्हाला काही वह्या देतात, त्याच्यात ह्याच्यात शोधा सांगतात, किंवा संगणकावरती पुस्तक टाईप करा पुस्तकाचं काही आणि त्याच्यातनं शोधा. पण मी खरं सांगू, काही वेळेला माणसांचे चेहरे जसे फसवे असतात ना, तशी बऱ्याच पुस्तकांची शीर्षकं सुद्धा फसवी असतात. आपल्याला वाटतं हा याच्यात नक्की काहीतरी मिळेल, म्हणून ते पुस्तक आपण कुठून तरी वरनं काढायला लावतो आणि त्या पुस्तकामध्ये खरंच काही मिळत नाही. त्यामुळे पुस्तक हाताळल्याशिवाय, पहिल्यापासून शेवटपर्यंत नुसतं पाहत गेल्याशिवाय तरी त्याच्यामध्ये नेमकं काय आहे हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून हे मला वाटतं निलेशजी, पुस्तकांना हात लावण्याचं सुख हे मला वाटतं सगळ्यात मोठं सुख असतं, ते ह्या निमित्तानं मिळतं. पुस्तक वाचन, आता मला बाहेर ना तिघी जणी भेटल्या, आठवीतल्या मुली, मला म्हणाल्या मला तुमच्याबरोबर फोटो काढायचा आहे. मी म्हटलं मी काय करते तुम्हाला माहितीये का? तर म्हणे आम्ही तुमचे व्याख्यान ऐकतो. म्हटलं ते एक भाग, पण तुम्ही पुस्तकं वाचता का? म्हणाले पुष्कळ. हे विचारण्याचं कारण असं आहे की सध्या युट्यूब आणि मोबाईल या दोन गोष्टी अशा आहेत आपल्याकडे की त्याचा एक मोठा अडसर निर्माण झालेला आहे. अडसर अशासाठी की त्यातनंही पुष्कळ ज्ञान मिळतं, नाही असं नाही, परंतु जेव्हा वक्ता सांगतो ना तेव्हा तो त्याच्या परिप्रेक्ष्यातनं सांगत असतो. मी एखादा विषय वाचते, तो माझ्या माझ्या विचारांमध्ये तो घालते, थोडा हिंदी शब्द वापरते, पण माझ्या विचारांचा रंग त्याला कुठेतरी लागतो आणि मग ते बाहेर येतं. त्यामुळे जेव्हा ज्ञान वक्त्याकडनं येतं तेव्हा ते शुद्ध राहत नाही, तेव्हा त्याला त्याचा रंग घेऊन येतं. आणि म्हणून एकाच विषयावरती अनेक जण वेगवेगळं बोलू शकतात, म्हणून अनेकांचं ऐकावं, पण मूळ ग्रंथ आपणच वाचावा. पण म्हणून या युट्यूबच्या किंवा या मोबाईलच्या दुनियेमध्ये आपल्याला थोडासा स्वतःला एक शिस्त लावावी लागणार आहे पुस्तकं वाचण्याची. आणि दुसरी अडचण म्हणजे हल्ली परवाच्या दिवशी मी असंच कुठेतरी प्रवासाला गेले होते, म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्तानं, आणि माझी बॅग जड होत होती. तर म्हटलं काय करूया, तर पटकन कोणीतरी म्हटलं आता पुस्तकं काढून ठेव ना. मी म्हटलं त्यापेक्षा एक साडी कमी करेन.
नाही का? कारण मी ज्यांच्याकडे उतरणार मी त्यांची साडी काही वेळासाठी नेसू शकते, पण मला जे पुस्तक हवंय ते त्यांच्या घरी नाही मिळू शकणार, कारण माझ्या प्रवासामध्ये मला साथ देणार असतं ते पुस्तकच असतं. बऱ्याचदा असं वाटतं की किंडलवरती घेऊ सगळं आणि वाचू, काय हरकत आहे, आता नवीन जग आहे, नवीन पद्धतीनं आपल्याला पुढे जायला हवं, मग किंडलवरती सगळं घेऊन किंडलवरती वाचू. पण मी खरं सांगते, मी खूप पुस्तकं किंडलवरती घेतली, वाचली, पण लक्षातच नाही राहिली. का? मी विचार करत होते की का असं होतं की मी जेव्हा पुस्तक वाचते तेव्हा माझ्या लक्षात राहतं आणि मी किंडलवरती तेच वाचते तेव्हा माझ्या लक्षात राहत नाही. माझ्या मेंदूला अजून सवय नाही का झाली नवीन टेक्नॉलॉजीची? तर तसं नाहीये. मग काय गडबड काय? मग माझ्या लक्षात आलं, किंडलवरती सगळं चौकोनी येतं आणि जेव्हा मी पुस्तक वाचते तेव्हा त्या पानाचं सुद्धा एक चित्र असतं माझ्या डोळ्यासमोर की हा पॅरेग्राफ असा आहे, हा असा आहे, हा इथेच संपलाय. ते पानाचं चित्र माझ्या डोक्यामध्ये कुठेतरी फिट होत असतं आणि त्या चित्रातनं मला बऱ्याचदा त्या गोष्टी लक्षात राहतात जे किंडलवरती होत नाही. छोटी गोष्ट आहे ही, पण वाचकासाठी निश्चित महत्वाची गोष्ट आहे, कारण वाचकाला ते वाचल्यानंतर लक्षात राहणं, रिटेन्शन हे सगळ्यात महत्वाचं असतं. बऱ्याचदा आपण म्हणतो की आम्ही वाचतो पण आमच्या काही लक्षात राहत नाही, कारण आपण त्या पद्धतीने वाचत नाही असं मला कधी कधी वाटतं. आपल्या मेंदूला इतकं कमी लेखण्यात अर्थ नाही, आपण जे बघू ते ग्रहण करण्याची क्षमता आपल्याला दिलेली आहे. पण आपण बऱ्याचदा असं म्हणतो की आम्ही वाचतो पण आमच्या लक्षात राहत नाही. याचं कारण आपण पेन्सिल न घेता वाचतो. कुठल्याही वाचकांना हातामध्ये पेन्सिल घेणं, इथे काही मुलं आहेत आता म्हणून सांगते, तिकडेही बसलेत म्हणून सांगते, सवयच लावून घ्यावी अशी की पुस्तक वाचताना पेन्सिल हातात असलीच पाहिजे. का असली पाहिजे? काही शब्द आपल्याला आवडून जातात. जसं अंधार पोकळी हा शब्द आहे आणि तो शांताबाईंनी अंधार पाकोळी म्हणून लिहिला आणि सगळे त्याची डायमेन्शन्सच बदलून गेले त्या शब्दाची. तो अंधार पाकोळी शब्द फक्त अंडरलाईन केला आणि त्याच्यानंतर कायम तो लक्षात राहिला. त्यामुळे काही शब्द आपल्याला आवडतात, काही वाक्य आपल्याला आवडतात, काही महत्वाचे संदर्भ आपल्याला त्याच्यामध्ये दिसतात, ते लिहून काढावे फक्त तेवढ्यासाठीच नाही, तर ते वाचत असताना समांतरता आपल्या मेंदूत अखंड चालू असते. ते वाचत असताना आपण आधी काहीतरी वाचलेलं सुद्धा आपल्याला आठवत असतं, त्याचाही संदर्भ तिथे नोंदवून ठेवावा, जेणेकरून मी पुन्हा पुस्तक वाचते त्यावेळेला एकाच वेळेला मला दोन संदर्भ मिळत असतात. आणि म्हणून ह्या गोष्टी वाचनाच्या दृष्टीतनं हे फार महत्वाचं आहे. आणि त्याही दृष्टीतनं मला आदान प्रदान का आवडलं सांगते. मी डोंबिवलीच्या आदान प्रदानाला गेले होते आणि तिकडनं दोन पुस्तकं घेतली. मला इतका आनंद झाला, ज्यांची पुस्तकं माझ्याकडे आली तेही तेवढेच चांगले वाचक असणार, कारण त्यांनी ह्या अशा खाणाखुणा करून ठेवलेल्या होत्या आणि मला ते इतकं सोपं गेलं ते पुस्तक वाचणं. म्हणून म्हटलं पुस्तकावर थोडी पेन्सिलनी कराव्यात, पेनाने नाही, पण त्याचा पुढच्या व्यक्तीला निश्चित उपयोग होत असतो. असो तर अतिशय चांगल्या समारंभासाठी खूप चांगल्या मंडळींच्या मध्ये बसण्याची, बोलण्याची संधी या निमित्तानं मिळाली. आणि मला आनंद आणखी एका गोष्टीचा आहे, ते म्हणजे सोनचाफ्याची फुलं 2015 साली माझं पुस्तक हे निलेशजींनी प्रकाशित केलं होतं, त्याची आज तिसरी आवृत्ती प्रकाशित होते. इतक्या वेगवेगळ्या ठिकाणाहून फोन येत असतात मला अजूनही त्या पुस्तकाबद्दल. हे पुस्तक लिहित असताना म्हणजे खरं तर हा सकाळमधला एक माझा काय म्हणतात त्याला, लेखांचं सदर लेखन होतं, पण मी तेव्हा स्वतःला एक अशी चौकट घालून घेतलेली की मी काही मनाचं लिहिणार नाही, ठरवून काही लिहिणार नाही, काहीतरी मन घडून त्याच्यामध्ये लिहिणार नाही. त्या आठवड्यामध्ये मला जो अनुभव येईल त्याच्यावरच मी लिहीन. आणि मला असं वाटतं आजही ते पुस्तक वाचताना की त्यामुळे ते पुस्तक सोनचाफ्यासारखं ताजं आहे. टवटवीत आहे मीच लेखकांनी म्हणणं खरं अयोग्य आहे, तरीही तटस्थपणे मी हे सांगते, कारण त्याची पार्श्वभूमी अशी आहे की मी एकही अनुभव ठरवून लिहिलेला नाही की असं करू तसं करू नये. जे त्या आठवड्यामध्ये प्रत्ययाला आलं ते लिहिलं. आणि त्याचा विचार करत असताना मला असं वाटलं, रवींद्र पिंग्यांच्या एका पुस्तकात वाचलं होतं की कलावंतांची, लेखकाची आणि आपल्यासारख्या सामान्य माणसांची 5 बोटं वेगळी असतात. एवढं एकच वाक्य त्यांच्या पुस्तकात वाचलं की मला अजून पुरतंय. मनामध्ये तर काय वेगळेपण आहे, लेखकाचं 5 बोटं, आपल्यासारख्या सामान्यांची 5 बोटं, यात काय फरक आहे? मग लक्षात आलं की प्रत्यक्ष अनुभव त्याला येतो, तो अनुभव त्याला प्रेरणा देतो, त्या प्रेरणेतनं त्याला लिहिण्याची सुद्धा प्रेरणा मिळते, त्याचा प्रयत्न सुरू होतो. फक्त प्रयत्नांनी गोष्टी घडत नाहीत, प्रज्ञा असावी लागते. आणि एखादं पुस्तक निर्माण व्हायचं असेल तर फक्त प्रज्ञाही कामी येत नाही, त्याला प्रतिभा सुद्धा असावी लागते. ही त्याची 5 बोटं. आणि मला असं वाटतं की ही 5 बोटं जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला 6वं प्रसिद्धीचं बोटही नक्की मिळतं आणि 7वं त्याचं प्रकाशन होतं. अशी ही सगळी त्या प्रची शृंखला आहे. आणि मला खूप आनंद होतोय की एका चांगल्या संस्थेतर्फे माझ्या पुस्तकाच्या तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन होत आहे. मी निलेशजींना त्या बाबतीत सुद्धा मनापासून धन्यवाद देते. आणि आणखीन काय बोलावं, इथेच थांबते, कारण पुस्तक हे वाचण्याची गोष्ट असते, आपल्या आपण अनुभवण्याची गोष्ट असते. जाता जाता सांगते, टिळकांना एकदा कोणी विचारलं की देहावसान झाल्यानंतर जेव्हा तुम्ही या लोकातनं त्या लोकांमध्ये जाल आणि जर तुम्हाला देवदूतांनी परवानगी दिली एकच वस्तू नेण्याची, तर तुम्ही काय घेऊन जाल? तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, मी कुठलंही एक पुस्तक घेऊन जाईन. इतकं पुस्तकांवरती प्रेम आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे आणि त्या परंपरेतलंच हे पुढचं पाऊल म्हणजे आदान प्रदान. पुन्हा एकदा सर्व व्यासच्या सर्व टीमला मनापासून त्यांचं कौतुक करते, आभारही मानते आणि त्याचबरोबर मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल सुद्धा निलेशजींचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.